मित्रांनो, जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री योगिता चव्हाण पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर कधी आणि कुठे पाहता येणार आहे ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. अभिनेत्री योगिता चव्हाण ही आपल्याला जीव माझा गुंतला या मालिकेमध्ये अंतरा ही भूमिका साकारताना पाहायला भेटली होती. या मालिकेतील अंतरा आणि मल्हारची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत होता. पण ही मालिका काही दिवसांपूर्वी बंद झाली. आजही मालिका बंद झाली असली तरी प्रेक्षकांच्या मनात मल्हार आणि अंतराची जोडी कायम घर करून तशीच आहे. पुन्हा एकदा अभिनेत्री योगिता चव्हाण प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी तो अनोळखी तरी सोबत या नवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता अंबर गणपुले आपल्याला मुख्य भूमिका साकारताना पाहायला भेटणार आहे. ही मालिका पाच जानेवारीपासून सन मराठी वाहिनीवरती सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता अंबर गणपुलेला नवीन मालिकेमध्ये पाहायला आवडेल का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगण्याशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.